तर नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? तुम्ही बघताय Pharma Boy YouTube channel. माझं नाव आहे ऋषिकेश कुराडे आणि मी एक फार्मासिस्ट आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहे पॅराबेन्स बद्दल, की तुम्ही भरपूर असे मार्केटमध्ये प्रोडक्ट पाहिले असतील ज्यामध्ये डायरेक्टली लिहिलेलं असतं की या प्रोडक्टमध्ये कोणत्याही प्रकारचे पॅराबेन्स वगैरे वापरलेले नाहीत. तर अखेर तर शेवटी आता हिंदी चॅनलचा प्रभाव की खूप जास्त हिंदी बोलून म्हणजे आता उलटपालट होतंय, इकडे हिंदी तिकडे इंग्लिश, त्यामुळे थोडंफार आता समजून घ्या. तर तुम्ही खूप सारे असे प्रोडक्ट पाहिले असतील जे की हे क्लेम करतात की यामध्ये कोणत्याही प्रकारचं पॅराबेन्स वगैरे वापरलेलं नाहीये. तर या पॅराबेन्स म्हणजे काय, याचा वापर काय होतो, हे शरीरासाठी घातक असतात किंवा नाही, या गोष्टींचा आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडीफार जी आहे ती माहिती घेणार आहे. त्याबद्दल तुम्हाला या सोप, जो आपण सोप बनवला होता, आता सोप दाखवण्याचं कारण असं आहे की मोस्टली हे जे पॅराबेन्स जे आहेत ते सोपमध्ये किंवा आपले कॉस्मेटिक प्रोडक्ट झाले किंवा आपले जे औषधं वगैरे झाले त्यामध्ये वापरलं जातं, त्यामुळे साबण दाखवतोय. तर हा जो साबण आहे तो आहे आपला कडुलिंबाचा आणि हळदीचा साबण, घरगुती बनवलेला साबण आहे. आणि यामध्ये फक्त कडुलिंब, हळद आणि खोबरेल तेल अशा तीन गोष्टींचं मिश्रण करून हा जो साबण आहे तो बनवलाय. आणि यामध्ये कोणत्याही प्रकारचे पॅराबेन्स नाहीयेत. हा पॅराबेन्स म्हणजे काय ही गोष्ट तुम्हाला क्लिअर करतोच, पण पॅराबेन्स नाहीयेत हे आधी सांगितलं तुम्हाला. आता जसं पुढे व्हिडिओ जाईल तुम्हाला कळेलच की पॅराबेन म्हणजे नक्की काय असतं ते. तर यामध्ये कोणते पॅराबेन्स नाहीयेत, सध्या असाच ठेवलेला आहे. कंडिशन तुम्ही पाहू शकता, ऑलमोस्ट 1 ते 1.5 आठवडा झालाय, अजून कोणत्याही प्रकारचं डिग्रेडेशन खराब वगैरे झालेलं नाही. तर आता बोलूया पॅराबेन्स बद्दल की नक्की पॅराबेन्स म्हणजे काय असतं ते. तर हे पाहता, आपण कोणताही एक घरगुती पदार्थ आपण तयार करतो, उदाहरण घ्या लोणचं आपण घरी तयार केलं तर ते लोणचं जे आहे ते आता भरपूर टाइमसाठी टिकण्यासाठी आपण त्यात जास्तीत जास्त वापर घ्यायचा करतो तेल, साखर, सॉरी हा तेल, मीठ आणि आपलं जे असतं ते खूप आता मोहरीचं तेल वगैरे झालं, म्हणजे मोस्टली आपलं तेल जे आहे, तेल आणि मीठ या दोन गोष्टी ज्या आहेत त्या आपण त्या आपल्या लोणच्यामध्ये वापर करतो. आणि अजून एक नॅचरल प्रिझर्वेटिव्ह म्हणून साखर, तेल आणि जे आहे ते मीठ या गोष्टींचा आपण जे आहे ते वापर करतो. आता जर तुम्हाला हा प्रश्न असेल की प्रिझर्वेटिव्ह म्हणजे काय, तर एखादा कोणताही प्रोडक्ट जास्तीत जास्त दिवसांसाठी कसा टिकवला जाऊ शकतो किंवा कशा प्रकारे टिकवता येईल यासाठी एक केमिकल आपण जर म्हणू तर तो केमिकल म्हणजेच पॅराबेन्स. तर हे जे पॅराबेन्स आहेत ते मोस्टली साबण वगैरे झालं किंवा कोणते कॉस्मेटिक प्रॉडक्ट झालं आणि जे आपण आपले खायचे पदार्थ आहेत ते झालं, औषधं वगैरे झालं, तर यामध्ये या पॅराबेन्सचा वापर जो आहे तो होतो. पण आजकाल काय आले की भरपूर असे रिसर्च आहेत जे की हे सांगतात की पॅराबेन्समुळे जे आहे ते कॅन्सर होऊ शकतो, हॉर्मोनल इम्बॅलन्स होऊ शकतो किंवा भरपूर सारे आजार, ॲलर्जी वगैरे होऊ शकतं. तर असं भरपूर स्टडीज जे आहेत ते सांगतात. तर मग लोकांना देखील डाऊट येतो की नक्की पॅराबेन्स असलेल्या ज्या गोष्टी आहेत, प्रोडक्ट्स आहेत, त्या आम्ही वापरायचे की नाही वापरायचे. तर तोच डाऊट तुमचा आज मी या व्हिडिओ मार्फत क्लिअर करणार आहे. तर हे पहा, कोणत्याही प्रोडक्टमध्ये पॅराबेन्स जे आहेत, म्हणजे आता मोस्टली सर्वच प्रोडक्टमध्ये पॅराबेन्स जे आहेत ते वापरले जातात. त्याचं कारण सांगितलं की आपला तो प्रोडक्ट खराब होऊ नये, शेल्फ लाईफ वाढावी, जास्त दिवस टिकावा म्हणून टाकला जातो. पण एक सर्टन लिमिटमध्ये जर तो टाकला तर त्याचा वापर जो आहे तो चांगल्या प्रमाणात होतो, आपल्या शरीराला त्याची काही हानी होत नाही आणि कंपनीला देखील हे चांगलं माहिती आहे. त्यामुळे एक सर्टन लिमिट पर्यंत म्हणजे 1%, 2%, 3%, 4% अशा कमीत कमी जर पर्सेंटेज मध्ये जर पॅराबेन्स त्या प्रोडक्टमध्ये असेल तर ते सेफ असतं. पण त्याच्या बाहेर जर कंपनीने हे रूल्स अँड रेग्युलेशन्स अवॉइड करून जर एक्स्ट्रा जर प्रिझर्वेशन त्या किंवा प्रिझर्वेटिव्ह त्यामध्ये टाकले तर त्याने आपल्या शरीराला धोका होऊ शकतो. त्यामुळे जर मार्केटमध्ये पॅराबेन्स फ्री जर कोणत्या गोष्टी मिळत असतील तर नक्कीच आपण त्या घेऊ शकता. पण फक्त त्यामध्ये पॅराबेन आहे म्हणून तो प्रोडक्ट खरेदी न करणं ही देखील चुकीची गोष्ट आहे. मग तो प्रोडक्ट जर लवकर खराब झाला की मग तुम्हीच म्हणणार की एवढ्या लवकर प्रोडक्ट कसा खराब झाला. त्यामुळे आता भरपूर आर्टिकल्स वगैरे पाहिल्यानंतर ही गोष्ट तर क्लिअर झाली की पॅराबेन्स जे आहेत ते आपल्यासाठी सेफ आहेत, पण एक सर्टन लिमिट पर्यंत. कारण आता प्रत्येक गोष्टीवर एक डीप रिसर्च जोपर्यंत होत नाही तोपर्यंत जे गोष्टी आहेत ते सांगणं थोडंसं अवघड असतं की याचा लॉंग टर्म मध्ये काय जे आहे ते इफेक्ट होईल ते. पण आणि आता हे अजून एक महत्वाची गोष्ट, तुम्हाला जर प्रश्न पडला असेल तर की पॅराबेन्स जे आहेत ते आपल्या शरीरासाठी घातक आहेत असं जर आपण म्हटलं तरी देखील ते प्रोडक्टमध्ये का वापरले जातात, तर असा प्रश्न असेल तर त्याचं उत्तर असं आहे की पॅराबेन्स जे आहेत त्याचा अल्टरनेटिव्ह कोणता सोर्स सध्या अवेलेबल नाहीये, त्यामुळे पॅराबेन्सच वापरले जातात. आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट, पॅराबेन्स टाकणं त्या कंपनीला त्या प्रोडक्ट बनवण्यासाठी म्हणजे कॉस्ट कटिंगसाठी ते पॅराबेन्स जे आहेत ते सोपे पडतात, त्यामुळे कंपनी देखील त्याचा वापर करते, त्यामुळे यूज केले जातात. तर हा दुसरा प्रश्न. आणि तुम्हाला जर सांगायचं झालं तर जर गरज म्हणजे जर मार्केटमध्ये मिळत असतील पॅराबेन फ्री गोष्टी तर नक्कीच त्या घ्या, किंवा जस्ट पॅराबेन आहे म्हणून घाबरून जाऊ नका. पॅराबेन सेफ आहे, फक्त मॅटर करते त्याची क्वांटिटी जी आहे ती किती आहे. तर I hope समजलं असेल की पॅराबेन्स काय आहेत, काय यूज केले जातात आणि म्हणजे बेसिक पॅराबेन्स विषयी थोडीफार माहिती तरी मिळाली असेल. तर आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.